स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255. कबनूर आणि इचलकरंजी परिसरात फलक फाडल्याच्या घटनेनंतर निर्माण झालेला तणाव अधिक वाढला. कबनूर डेक्कन मिल रोडवरील भाजी मंडई शेजारी महापुरुषांचा लावलेला फलक एका महिलेनं फाडल्याचा तसंच अवमानकारक वक्तव्य केल्याचा आरोप झाल्यानंतर गावात संतापाची लाट उसळली. संबंधित महिलेवर गुन्हा दाखल करून तिला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी महिला आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी रत्नाप्पाण्णा कुंभार चौकात सुमारे तासभर रास्ता रोको आंदोलन केलं. आंदोलनादरम्यान जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव आणि जय श्रीराम अशा घोषणा देण्यात आल्या. घटनेची माहिती समजताच मोठ्या संख्येनं ग्रामस्थ चौकात जमा झाले. त्यानंतर संतप्त जमावानं इचलकरंजी इथल्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडे मोर्चा वळवून ठाण्यात घोषणाबाजी केली. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. संभाव्य अनुचित प्रकार टाळण्यासाठी परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान दुपारी काहींनी मध्यस्थी करून वाद मिटवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र सायंकाळी काही अज्ञात व्यक्तींनी संबंधित महिलेच्या घरावर हल्ला करून तोडफोड केली. या घटनेत एका दुचाकीसह घरगुती साहित्याचं नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान परिस्थिती अधिक चिघळत असताना जमावानं पोलिसांवर दगडफेक केल्याची घटना घडली. या प्रकारात शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्यासह 4 होमगार्ड जखमी झाले. जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. दोन समाजांमध्ये जातीय तेढ निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी कार्यकर्ते आणि ग्रामस्थांना पोलीस ठाण्यात पाचारण केलं होतं. तरीही आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम राहून ठिय्या आंदोलन करत होते. घटनेचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू असून प्रशासनानं नागरिकांना शांतता आणि संयम राखण्याचं आवाहन केलंय.